हॅलो हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JITU SIRS CAREER ACADEMY YouTube प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आत्ताच जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आज सतरा ऑक्टोबरला जे काही स्पर्धा परीक्षांचं अंदाजित वेळापत्रक पब्लिश केलेलं आहे दोन हजार सव्वीसचं, तर त्याच्या तारखांसंबंधी आपण ह्या लेक्चरमध्ये बोलणार आहोत. तर बघा, हे दोन हजार सव्वीसचं जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं आहे तर त्याच्यामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस आता जी नऊ नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस साठीची प्रिलियम होणार आहे, तर त्याची मुख्य परीक्षेच्या इथं काही त्यांनी डेट पब्लिश केलंय. एकोणतीस मार्चला लँग्वेजचे क्वालिफाईंग पेपर असतील. पुढे पाच एप्रिलला एसेचा पेपर आहे. अठरा एप्रिल, एकोणावीस एप्रिल, सव्वीस एप्रिलला उर्वरित बाकी काही जीएसचे आणि ऑप्शनलचे पेपर आहेत. तर साधारण महिन्याभराचं शेड्यूल आहे हे. हे नऊ पेपर एका महिन्याभराच्या स्पॅनने होईल. आणि ह्या राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये जमेची बाब बाज बाब आपल्याला अशी दिसते की जीएसच्या पेपरला साधारण बारा दिवसांचा गॅप आहे, ऑप्शनलच्या पेपरला साधारण सहा दिवसांचा गॅप आहे. सो तुमचं रिव्हिजन व्यवस्थित होईल. ते झाल्यावर जे राज्यसेवेच्या प्रिलियममध्ये वन सेवा पण ऍड आहे, त्याच्या डेट मे महिन्यातले आहे, पाच मे, सहा मे, सात मे, आठ मे आणि नऊ मे. पाच ते नऊ मे मधल्या वनसेवेच्या वेगवेगळ्या ऑप्शनल सब्जेक्टच्या <coughs> तुमच्या <clears throat> मुख्य परीक्षेच्या काही तारखा आहेत. त्यानंतर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहेत. जसंही वनसेवा झाली त्याच्यानंतर कृषी सेवा, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस याच्या मुख्य परीक्षा आहेत. अशा पद्धतीने या सर्व राजपत्रित सेवांच्या मुख्य परीक्षांचं शेड्यूल आहे. त्याच्यानंतर पाच नंबरला आपल्याला ह्या टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा, ज्याला आपण काय म्हणतोय अराजपत्रित सेवा किंवा त्याला एमपीएससी कंबाईन जे म्हणतो आपण नॉन गॅझेटेड, तर त्याच्या मेन्सची तारीख आहे सतरा मे रोजी. मागच्या वर्षी दोन हजार पंचवीस ची जी प्रिलिम होते आता डिसेंबरमध्ये, तर तिची मेन्स मे मध्ये आहे. त्यानंतर जी कंबाईन गट क आहे तर त्याची प्रिलिम आणि मेन्स त्याच्या दोन्ही डेट ह्या दोन हजार सव्वीस मध्ये. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही चार जानेवारीला होते आणि त्याच परीक्षेची मुख्य परीक्षा ही सात जूनला आहे. इथे सुद्धा तुमच्याकडे सफिशियंट पिरियड आहे, पाच सहा महिने आहेत ह्या याच्यासाठी. सो एवढं हे जे काही शेड्यूल आहे तर दोन हजार पंचवीस मधल्या प्रिलियम आणि त्यांच्या होणाऱ्या मेन्सच्या तारखा आयोगाने अपडेट केलेल्या आहेत. ही एक महत्वाची बाब आहे. न्यायिक सेवांसंबंधी विद्यार्थी मित्रांनो इथे कुठेही काही भाष्य केलेलं नाही, त्यात त्यांनी म्हटले की स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल इथे. त्यानंतर <clears throat> महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित दोन हजार सव्वीस त्याची डेट इथं पब्लिश केलेली आहे. जी दोन हजार पंचवीसची आहे त्याची प्रिलियम नोव्हेंबरला होते आणि दोन हजार सव्वीस ची प्रिलियम एकतीस मेला होते विद्यार्थी मित्रांनो. त्याचा रिझल्ट साधारण ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबर मध्ये येईल आणि लगेच त्याच्या मेन्सच्या तारखा इथं प्रोव्हाइड केल्यात त्यांनी. महाराष्ट्र राज्य सेवा मुख्य परीक्षा त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये, पूर्ण ऑक्टोबर महिन्यात आहे. सेम तीन ऑक्टोबरला लँग्वेज, चार ऑक्टोबरला निबंध, तिथून पुढे साधारण बारा तेरा दिवस जीएस साठी सुट्टी आणि परत एक चार पाच दिवसाच्या सुट्टीने ऑप्शनलचे पेपर. सो हे सेम रुटीन तुमचं राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेसाठी आहे ऑक्टोबर महिन्यात. त्यानंतर ज्या काही इंजिनिअरिंग सेवा आहे तर त्यांच्या इंजिनिअरिंग सेवेची जी काही मेन्स आहे तर ती नोव्हेंबरमध्ये, पंधरा नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर ह्या इंजिनिअरिंग आणि कृषी सेवेच्या मेन्ससाठीच्या काही तारखा त्यांनी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर एकवीस नोव्हेंबरला अन्न प्रशासन आणि वैद्यमापनशास्त्र, <coughs> ज्याला आपण काय म्हणतोय लीगल मेट्रोलॉजी असेल किंवा अन्न औषध प्रशासन असेल त्याच्या संबंधीच्या मेन्स आहे एकवीस नोव्हेंबरला. आणि फायनली डिसेंबर महिन्यामध्ये तिथून पुढे पुन्हा महिन्याच्या गॅपने वनसेवेच्या मुख्य परीक्षा. सो टेंटेटिव्हली ह्या राजपत्रितचं प्रिलियम एकतीस मे आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या तीन महिन्याच्या स्पॅनमध्ये सर्व राजपत्रितच्या मुख्य परीक्षा होतील. पुढे अराजपत्रितमध्ये जी काही गट ब दोन हजार सव्वीस साठी तर तिची डेट आहे तुमची जून दोन हजार सव्वीस विद्यार्थी मित्रांनो. आणि जून दोन हजार सव्वीस मध्ये याच्या काय होणार आहेत तुमच्या प्रिलियम होणार आहे. गट ब ची प्रिलियम, अराजपत्रित गट ब ची प्रिलियम जून मध्ये होईल आणि तिची लगेच मेन्सची डेट साधारण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर एक पाच महिन्याच्या अंतराने पाच डिसेंबरला तिची मुख्य परीक्षा आहे. सेम गट क ची प्रिलियम बारा जुलैला ठेवलेली आहे आणि तिची तिथून साधारण पाच महिन्यानंतर तेरा डिसेंबरला त्याची पण मुख्य परीक्षा आहे. सो अशा पद्धतीने एक टेंटेटिव्ह शेड्यूल आयोगाने इथं पब्लिश केलेलं आहे आणि त्यात खाली डिस्क्लेमर किंवा टीप, वेळापत्रक अंदाजित असून जाहिरातीच्या अथवा परीक्षेच्या प्रस्तावित महिना दिनांकांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होऊ शकतो. असा बदल झाल्यास तो आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सो हे महत्वाचं आहे आणि त्यात काही बदल केल्या जातील हे आयोगाने ऑलरेडी डिस्क्लेमर दिले. सो विद्यार्थी मित्रांनो, आता तारखा अनाऊन्स झाल्या आहेत, म्हणजे पहिली गोष्ट एक जमेची बाजू आहे की काही टेंटेटिव्हली गोष्टी डिक्लेअर केल्या गेल्या आहेत. सो आता दुसरी एक महत्वाचं काम असतं जे तुमचं आहे ते म्हणजे अभ्यास. सो आता जी काही परीक्षा तुम्हाला फोकस करायची, कोणती एक परीक्षा असेल तर तिचं नियोजन बनवा, पुस्तकाची सोर्सेस ठरवा आणि अभ्यासाला सुरुवात करा. पुन्हा आता ज्या एक्झाम्स आहेत त्या आणि पुढच्या प्रिलियम याच्यामध्ये सहाच महिन्याचा गॅप आहे, म्हणजे आता झाल्या जर काही जे काय अजून उरलेला वेळ तर तो व्यवस्थित ज्या जेणेकरून आत्ताच प्रिलियम क्वालिफाय होईल त्यासाठी आता शेवटचे काही दीड दोन महिने उरलेले आहेत. त्यामुळं आपल्या JITU SIRS CAREER ACADEMY तर्फे सर्व पी वाय क्यू विश्लेषण बॅचेस आणल्यात आपण. याच्यामध्ये M P S C combine असेल किंवा राज्यसेवा असेल त्याच्यासाठी विजयपथ आणि विजयश्री अशा दोन बॅचेस आपण आणलेल्या आहेत. त्यात totally M P S C combine group B आणि सी आणि राज्यसेवा यांच्या पी वाय क्यूचं अनालिसिस केलेलं आहे. टॉपिक वाईज अनालिसिस आहे आणि त्या सर्व गोष्टी आपल्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहे. काही त्यातले सिलेक्टेड डेमो लेक्चर्स आपल्या युट्यूब चॅनललाही आहेत. सो ऍप्लिकेशन डाउनलोड करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे आणि ते कोर्सेस एक्सप्लोअर करा जेणेकरून त्याचा तुमच्या प्रिपरेशनमध्ये फायदा होईल.
आणि काही फ्री टेस्टही आपल्या ऍप्लिकेशनमध्ये आहे, त्याचाही उपभोग घ्या. ठीक आहे. Thank you so much for watching this lecture. आणि अशाच पद्धतीने या पुढचेही लेक्चर यूट्यूब चॅनल्सवरती आमच्या बघत राहा. Thank you so much.